Sangava news मध्ये आपलं सहर्ष स्वागत. आपण आलेलो आहोत Pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या शिक्षण विभागामध्ये. विषय असा आहे की अराईज इंटरनॅशनल स्कूल भोसरी आणि रावेत या ठिकाणी त्या प्रत्येक विद्यार्थ्यांकडून एक हजार ते बाराशे रुपये डिजिटल प्लॅटफॉर्मच्या नावाखाली वसूल केलेले आहेत. जवळजवळ ही रक्कम चाळीस लाख होते. आता लेटेस्ट आकडा आहे की साठ लाखापर्यंत ही रक्कम गेलेली आहे. पण ही अशी अनधिकृतपणे शाळेला फीज वसूल करण्याची परमिशन आहे का या संदर्भात आपण महापालिकेच्या शिक्षण अधिकाऱ्यांना काही प्रश्न विचारणार आहोत. त्या संदर्भात ते उत्तर देतील. ज्या शाळांनी अशा पद्धतीची फीस वसूल केलेली आहे त्याच्यावरती त्यांनी कारवाई केलेली आहे, पण त्या कारवाईचं आतापर्यंत काय झालं किंवा ती कारवाईची अंमलबजावणी झाली का नाही या संदर्भात आपण महापालिकेच्या शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांना विचारणार आहोत. अराईज इंटरनॅशनल स्कूल आहे, भोसरी आणि रावेतच्या शाखा आहेत, म्हणजे दोन ठिकाणी त्यांच्या शाळा आहेत international school. प्रत्येक विद्यार्थ्यांकडून एक हजार ते बाराशे रुपये अशी फीज वसूल केलेली आहे. जवळजवळ ते साठ लाखापर्यंत आकडा गेला आता सध्याचा लेटेस्ट. पालकांची तक्रार आहे की अशा पद्धतीनं फीज घेता येते का आणि तुम्ही त्याच्यावरती काही कारवाई
अ, ह्याच्या संदर्भात आम्हाला अराईज इंटरनॅशनल स्कूल रावेत आणि अ, मोशी तर त्यांनी तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. आम्ही त्यांना नोटीस देऊन सदर जो डिजिटल प्लॅटफॉर्म संदर्भातची जी फी होती ती परत करण्याबाबत सूचना दिलेली आहे.
केली?
ती नोटीस इश्यू झालेली आहे, याला एक महिना पूर्ण झालेला आहे.
तुम्ही नोटीस दिल्यापासून किंवा आदेश काढल्यापासून काही पालकांना पैसे मिळाले किंवा नाही त्याचा काय फॉलोअप घेतलेला आहे काय?
अ, पुन्हा त्यांना रिमाइंडर देण्यात येईल आणि जर त्यांनी नाही दिले तर त्यांना पुन्हा नोटीस इश्यू करू.
मॅडम, हे जे आता डिजिटल प्लॅटफॉर्मच्या नावाखाली विद्यार्थ्यांकडून फी वसूल केली जाते, अशा पालकांच्या काय आपल्याकडे तक्रारी आल्यात का लेखी किंवा किती आल्यात असं काय आहे का?
अराईज इंटरनॅशनल स्कूलच्या पॅरेंट असोसिएशनची तक्रार होती आणि त्या संदर्भात आणि आम्ही ही ऍक्शन घेतली आणि ह्या संदर्भात जर त्यांनी कारवाई पूर्ण केली नाही किंवा त्यांनी ती फी पुन्हा देण्यासाठी आम्ही सूचना दिलेल्या आहे, काय केले तर शासनाच्या नियमाप्रमाणे त्यांच्यावर कारवाई केली जाईल.
काही खाजगी शाळा आहेत आपल्या महापालिकेच्या हद्दीमध्ये, फीज असेल, ऍडमिशन फीज असेल किंवा ट्युशन फीज असेल, या संदर्भात काही आपण नियमावली देतो का त्या शाळेंना?
अ, नियमावली फी रेग्युलेशन ऍक्ट आहे, त्यानुसार अ, शाळेने फी म्हणजे नियमित करणं आवश्यक आहे. त्याच्यासाठी त्यांना अ, जो सेल्फ फायनान्स ऍक्ट आहे त्याच्यामध्ये ते सगळ्या सगळ्या प्रकारचे नियमावली आहेत आणि त्याप्रमाणे त्यांनी कारवाई करणं आवश्यक आहे.
म्हणजे त्या ऍक्टनुसारच त्यांनी फीज आकारली पाहिजे, त्याच्या व्यतिरिक्त त्यांना काही आकारता येत नाही.
हो. हम्म.
ही जी फीज आहे म्हणजे डिजिटल प्लॅटफॉर्मच्या नावाखाली त्यांच्या त्यांनी शाळेच्या अकाउंटला नाही घेतली, ते पुस्तक विक्रेते आहेत त्यांच्या खात्यावरती ती फीज घेतली आहे, त्याचं जी एस टी किंवा सरकारी काही त्याचं अकाउंटिंग असेल त्या संदर्भात काहीच म्हणजे ऑथेंटिसिटी नाही आहे.
असं कितपत योग्य आहे, काय वाटतं या संदर्भात?
नाही, स्कूलनी जी फी आहे त्यांनी स्वतःच्या अकाउंटवर घेणं आवश्यक आहे.
अराईज इंटरनॅशनल स्कूल जे आहे रावेत आणि भोसरीचं, त्यांनी पालकांकडून बाराशे ते एक हजार रुपये डिजिटल प्लॅटफॉर्मच्या नावाखाली वसूल केले होते. प्रत्येक विद्यार्थ्याकडून एक हजार ते बाराशे रुपये जे वसूल केलेले आहेत ते शाळेच्या थेट अकाउंटमध्ये वसूल न करता जे पुस्तक विक्रेते आहेत, जे पुस्तक विक्रेते वेंडर आहेत त्यांच्या अकाउंटला घेतलेले आहेत. त्याचं डिजिटल ट्रान्झॅक्शन दिसतंय, पण कुठल्याही प्रकारची पावती किंवा त्यांना पैसे भरल्याची पोच पावती दिली गेलेली नाही. अशा पद्धतीचं त्या ठिकाणी निदर्शनास आल्यानंतर आपण आता पाहिलं की अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे की त्यांना तशी नोटीस बजावलेली आहे आणि ज्या ज्या पालकांकडून पैसे वसूल केलेले आहेत त्या पालकांना परत द्यावेत असे आदेश दिलेले आहेत. आपण पाहूयात की या आदेशाची अंमलबजावणी होते की नाही, आणि जर झालीच नाही तर अधिकाऱ्यांनी सांगितलं की परत एकदा आम्ही स्मरणपत्र त्यांना पाठवून ती फी वसूल करण्याचे आम्ही तसे आदेश काढूयात असं त्यांनी सांगितलेलं आहे. Sangava न्यूजसाठी विनय सोनवणे, Pimpri Chinchwad, पुणे.